आज पुणेकरांसाठी एक आनंदाची बातमी म्हणजे पुण्याच्या वनाज ते रामवाडी या मेट्रो मार्गाच्या विस्तारीकरणाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. मी मनापासनं माननीय मोदीजींचं धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. माननीय देवेंद्रजी असतील, माननीय मनोहरलाल खट्टरजी असतील, या सर्वांना मी पुणेकरांच्या वतीनं मनापासनं धन्यवाद देतो. मागच्याच महिन्यामध्ये तीस मेला दिल्लीमध्ये माननीय खट्टर साहेबांची मी भेट घेतली होती आणि हा जो विस्तारित मार्ग होता वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली या विस्तारित मेट्रो मार्गाला पीआयबीची मान्यता मिळाली होती आणि केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता बाकी होती आणि तशी विनंती खट्टर साहेबांना आपण केली आणि त्यावेळेसही त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आणि लवकर हा निर्णय करू असं सांगितलं होतं. आणि आज प्रत्यक्षात खऱ्या अर्थानं त्याची पूर्तता झाली. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये या दोन्ही मार्गाला आता मंजुरी मिळाली, त्यामुळे पुण्याचं पूर्व आणि पश्चिम टोक हे अजून मोठं मोठ्या स्वरूपामध्ये या मेट्रोच्या मार्गाने जोडलं जाईल. एकूण जवळपास बारा पॉईंट पंच्याहत्तर किलोमीटरचा या मेट्रो मार्गाला आज मान्यता देण्यात आली. त्याच्यामध्ये तेरा स्टेशन्स असतील आणि जवळपास छत्तीसशे सव्वीस कोटी रुपये या मेट्रो मार्गाला आता खर्च येईल आणि महामेट्रोच्या माध्यमातून चालणाऱ्या या पूर्ण होणार या महामेट्रोच्या माध्यमातून हा प्रकल्प आता पूर्ण होईल, जे ऑलरेडी आपल्या पुण्यामध्ये खूप या मेट्रो मार्गाचं काम करतायत. त्यामुळे पुणेकरांसाठी खूप महत्वाची गोष्ट आहे आणि मला असं वाटतं की हे करत असताना पुढच्या सुद्धा काही मार्गाची आपल्याला मान्यता मिळावी म्हणूनही आपण माननीय केंद्रीय मंत्री खट्टर साहेबांना विनंती केलेली आहे. त्यात पीआयबीची मान्यता आपल्याला हवी असलेला मार्ग म्हणजे खडकवासला ते खराडी, तोही मार्ग लवकरात लवकर त्याची मान्यता पीआयबीची मिळेल असा प्रयत्न आपला राहणार. त्यामुळे पुणेकरांसाठी आजचा दिवस अत्यंत आनंदाचा आहे. पुण्याच्या एकूणच सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल, पुण्याची एकूणच आर्थिक व्यवस्थेच्या दृष्टीनं एक महत्वाचं पाऊल मला असं वाटतं या निमित्तानं उचललं गेलं. धन्यवाद.